News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. युवा एक साथ फाउंडेशन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अहमदनगर शहरात एक वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत. असाच एक जाहीर कार्यक्रम शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेत शहरातील नंदनवन लॉन येथे मोठ्या दिमाखात पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि त्यांचे पालक या कार्यक्रमाला निमंत्रित करण्यात आले. वयात येत असताना मुलं मुलींमध्ये शारीरिक बदल आणि वैचारिक बदल घडत असतात. सोशल मीडियाच्या चुकीच्या वापरामुळे मुलामुलींचे प्रेमाच्या नावाखाली भरकटला जातात. त्याचा सामाजिक आणि मानसिक त्रास त्यांच्या जन्मदात्या मातापित्यांना होत असतो. त्यानंतर विशेष मुलींनाही पश्चाताप होतो, मात्र यावेळी हातातून वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे युवा परिवर्तनाचा मुद्दा पकडून या विषयावर उत्तमरित्या संवाद साधणारे, मुलामुलींमध्ये परिवर्तन घडवून आणणारे सुप्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचं जाहीर व्याख्यान आयोजित केलं आहे. या कार्यक्रमातून मुलामुलींना भविष्यासाठी चांगले विचार, संस्कार मिळणार आहेत. त्यामुळे आदर्श युवा पिढी निर्माण होण्यास हातभार लागणार असल्याचं संस्थेचे अध्यक्ष रोहित काळोखे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. 9 फेब्रुवारी रोजी नगर शहरात पहिल्यांदाच युवा प्रति परिवर्तन कार्यक्रम राबवला जातोय. त्यामुळे आई वडिलांसाठी या विषयावरील धडाकेबाज प्रबोधनकार वसंत हंकारे यांचा हा कार्यक्रम होणार आहे. तसेच दिव्यांगांना मोफत व्हीलचेअरचं देखील वाटप करण्यात येणार असून अहमदनगर जिल्ह्यातील युवा वर्गातील मुलामुलींनी आणि पालकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन युवा एकसाथ फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी उपाध्यक्ष संदेश कानडे, कार्याध्यक्ष ओमकार पागावाड, खजिनदार महेश साठे, सचिव साईराज चव्हाण, राज जाधव, सुमित भिंगारदिवे, किरण पालवे, प्रशांत कानगरे, टेरी वाघमारे, हर्षय शिरसाट, प्रिया धायतडक, प्रितेश मोहिते, प्रीती क्षेत्रे, यश शेकटकर, श्रेया कसबेकर हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
मी रोहित अशोक काळोखे, युवा एक साथ फाउंडेशनचं फाउंडर. मी एक वर्षापासून आपण गरीब लोकांना, रस्त्यावरच्या लोकांना आपण डोनेट करतो. लहान मुलांना आपण जेवढी गरज पडेल आपण तो तिथपर्यंत आपण पोचत असतो. आणि आत्तापर्यंत आम्ही अनाथाश्रमात फॅन वाटप म्हणा किंवा मिक्सर वाटप म्हणा, असे कार्यक्रम विविध ठिकाणी आम्ही केलेला आहे. किराणा वाटप म्हणा, आम्ही रोडवरच्या व्यक्तींना आम्ही खाऊ वाटप म्हणा, वही वाटप म्हणा, शालेय वस्तू म्हणा, आम्ही असे वाटप केलेलं आहे. आणि आमच्या फाउंडेशनला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्या एका वर्ष पूर्ण निमित्त आम्ही वर्धापन दिन निमित्त आम्ही एक युवा परिवर्तन कार्यक्रम केलेला आहे. युवा परिवर्तन कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की वसंत हंकारे म्हणून मोठे प्रबोधनकार आहेत, त्यांना आपण इन्व्हाइट केलेला आहे. आणि त्यांचा हेतू असा आहे, आपलं युवा पिढी आहे ते सोशल मीडियामुळे जी बाहेर दुर्लक्ष होत आहे त्यांच्यावर, त्यांना आपल्याला प्रबोधन करायचं आहे व त्यांच्यावर चांगले संस्कार मिळण्यासाठी आपला हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. जास्तीत जास्त पोहोचण्याचा आम्ही कार्य करत आहे, लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. सोशल गोष्टीमुळं किंवा आजकाल जे मुलं मुली पळून जातात ते किंवा काही गोष्टी त्यांना इम्पॅक्ट होतोय की आईवडिलांना त्याच्यावर इम्पॅक्ट पडतोय, आईवडिलांना पश्चाताप होतोय याचा, त्याच्यामुळे हा संस्कारदीप कार्यक्रम आपण नंदनवन लॉन इथे आपण शुक्रवारी या 9 तारखेला 11 वाजता युवा परिवर्तन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण तिथे दिव्यांग लोकांना व्हीलचेअर वाटप करणार आहे. रक्तदान शिबिरचं पण आयोजन केलेलं आहे आणि सर्वांना आम्ही आयोजित करतो, सर्व मुलं मुलींना व आईवडिलांना आयोजित करतो की पालकांना पण आयोजित करतो की सर्व मुलं मुलींना नक्की या कार्यक्रमाला घेऊन या, नक्की संस्कार होण्याचे कार्य आम्ही करत आहोत. आणि मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी मोठ्या मोठ्या संख्येने त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.